हॅलो नमस्ते. आज मी फळ्यावरती तुम्हाला अगदी एका प्रश्नासाठी विचारली जाणारी संच मधील काही यादी पद्धतीने लिहिलेली गणित गुणधर्म पद्धतीमध्ये आपल्याला ती लिहिण्यासाठी प्रश्न विचारला जातो. चला तर मग बघा, नववी संच गणित भाग एक, खाली संच गुणधर्म पद्धतीने लिहा असं विचारलेलं असतं. 1 4 9 16 25 36 49 64 81 100 हे काय आहेत बरं? वर्ग आहेत. 1 चा वर्ग 1, 2 चा वर्ग 4, 3 चा वर्ग 9, 4 चा वर्ग 16, 5 चा वर्ग 25 आहेत ना वर्ग. मग हे कसं लिहायचं हे ओळखलं आपण. वर्ग आहेत, संख्यांचे वर्ग आहेत. कुठून सुरू होतात? 1 पासून. कुठपर्यंतचे आहेत? 10 पर्यंतचे आहेत. चला मग हे नाव द्यायचं एक्स उभादंड एक्स. ह्या काय आहेत? नैसर्गिक संख्यांचे वर्ग आहे. स्वल्पविराम द्यायचा. हा नैसर्गिक संख्या यांचा घटक आहे, बरोबर ना? त्याशिवाय आणि ह्या संख्या कशा लिहिलेल्या आहेत? 10 पर्यंतचे वर्ग आहेत किंवा इथं 11 लिहू शकता, काय प्रश्न नाही. 10 लिहिलं तर त्याच्या खाली लाईन द्यावी लागेल, 11 लिहिलं तर लाईन द्यावी लागणार नाही. हे तुम्ही कोणत्याही दोन्ही पद्धतीने लिहू शकता. चला तर मग इथं बी आकडा त्याचप्रमाणे आहे बाबा. एक्स उभादंड एक्स हे काय आहेत बघा, 6 6 2 12, 6 3 18, 6 4 24, 6च्या पटीत आहेत. 6 ह्या सगळ्या संख्या कशा आहेत? 6च्या पटीत आहेत. मग इथं काय येणार? 6च्या पटीत. इथं ह्या वर्ग संख्या आहेत म्हणून यांचा वर्ग केला. ह्या नैसर्गिक संख्या आहेत, ह्या 6च्या पटीत आहेत म्हणून 6 एन केलं. पुन्हा त्या कोणाच्या घटक नॅचरल संख्येचा घटक आहेत, त्या संख्या किती पर्यंतच्या आहेत? 9 3 9 6 1 7 12 7 3 18 6 4 24 6 35 6 6 36 6 7 42 6 8 48. किती पर्यंतच्या आहेत? 8 पर्यंतच्या आहेत. म्हणून कसं लिहायचं? एन बिलॉंग्स टू काय लिहायचं इथं? 8. 8 संग 48 इथं पर्यंत आहे. हे फार सोपं आहे बाळांनो. काय लिहायचं इथं? SMILE म्हणजे स्माइल. स्माइल या शब्दातील अक्षरांचा संच आहे हा. मग काय लिहायचं इथं? सी संचाचं नाव सी आहे. एक्स उभा दंड एक्स काय लिहायचं? स्माईल, SMILE या शब्दातील काय आहे ती अक्षरे, म्हणून लिहायचं अक्षरांचा संच. अक्षरांचा संच आहे ना सोपं. पुढे बघा, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि सॉरी गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे काय आहेत? आठवड्यातील दिवस. मग सरळ लिहिता येईल इथं, इथं लिहिते उत्तर डी बरोबर एक्स उभा दंड एक्स काय लिहायचं? आठवड्यातील दिवसांचा संच. काही ना डोकं वापरता, अगदी क्षुल्लक. काय करायचं? एक्स उभा दंड एक्स सहाच्या पटीत लिहिले आहेत का वर्ग संख्या आहे आणि कुठपर्यंत आहे एवढंच सांगणं इथं गरजेचं असतं, काहीच अवघड नाहीये. बघा आता हे कशातलं आहे? खातो ना आपण EAT it, मग कसं येणार? एक्स एक्स उभा दंड एक्स, वाय उभा दंड वाय लिहिलं तरी चालतं. EAT it या शब्दातील अक्षरांचा संच. Thank you बाळांनो. तुम्हाला हे आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मामी चॅनल वरती सगळे इयत्ता नववीचे पूर्ण अगदी सराव संच 1.1 पासून संकीर्ण प्रश्नसंग्रहचे पूर्ण गणित ना गणित घेतलेली आहे. तुम्ही युट्यूबला मामी क्लास जॉईन करा, सबस्क्राईब करा. Thank you.